नागपूरच्या रस्त्यावर प्रवासी बसवण्याच्या वादातून दोन ऑटो चालकांमध्ये मोठा वाद झाला. या वादाचे रूपांतर हिंसाचारात झाले आणि एका चालकावर रॉडने हल्ला करण्यात आला. चला जाणून घेऊया संपूर्ण घटना.
नागपूर शहरातील पंचशील चौक ते झाशी चौक दरम्यान सकाळच्या वेळी हा धक्कादायक प्रकार घडला. पंचावन्न वर्षीय महिंद्रा मॅक्स वाहन चालक प्रवीण ढगे यांच्यावर रॉडने हल्ला करण्यात आला. प्रवासी बसण्यावरून सुरू झालेला हा वाद इतका विकोपाला गेला की वाहन चालक राजेश कुहीकरने प्रवीण ढगे यांच्यावर रॉडने प्राणघातक हल्ला केला. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि जखमी प्रवीण ढगे यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. आरोपी राजेश कुहीकरला पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील चौकशी सुरू आहे. या घटनेची माहिती पोलीस निरीक्षक अनामिका मिर्जापुरे यांनी दिली.
सायंकाळी पावणे सात सातच्या दरम्यान पंच झाशीराणी चौक ते पंचशील चौक येथे मधील जो पूल आहे त्या बाजूला ऑटो चालक आणि ऑटो चालक आणि मॅक्स जो जखमी आहे तो मॅक्स चालवतो, तर यांच्यामध्ये सवारीच्या कारणावरून वाद झाला आणि त्या कारणावरून जो ऑटो चालक आहे, जो आरोपी आहे आपला राजेश मंगल कुहीकर यांनी जो जखमी आहे प्रमोद ढगे या रॉडच्या साहाय्याने जखमी केलेला आहे, गंभीर जखमी केलेला आहे. आरोपीवर सध्यापर्यंत गुन्हे दिसून आलेले नाहीये आणि आरोपी आमच्या ताब्यात आहे, अटक केलेला आहे आणि जखमीची जखमीचं ऑपरेशन वगैरे झालेलं आहे, पण तो सध्याही अनफिट आहे.
ही घटना नागपूर शहरात कायदा आणि सुव्यवस्थेवरील प्रश्न उभा करते. प्रवासी बसवण्याच्या वादातून असा हिंसाचार होणे निश्चितच धक्कादायक आहे. पोलीस तपास सुरू असून दोषींवर कठोर कारवाई होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. पुढे अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.